नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज नऊ फेब्रुवारी शुक्रवार, दुसरा शुक्रवार आहे आणि त्यामुळे आता पाहूयात आपण एन्सोचे अपडेट काय, म्हणजे ला निना, अल निनो का न्यूट्रल स्थिती ही जी काही ज्या ठिकाणी असते प्रशांत महासागरातील त्याच ठिकाणच्या बाबतीतले ही अपडेट असते. तर साधारणतः आत्ता पाहिलं तर अजूनही हा जो काही पूर्वेकडील भाग आहे त्या ठिकाणी समुद्राच्या वरचं म्हणजे पृष्ठभागाचं तापमान हे नेहमीपेक्षा थोडंसं जास्त आहे. पण एक जर आपण पाहिलं की हळूहळू पश्चिमेकडील जे काही समुद्राच्या समुद्राच्या जे काय म्हणू शकतो पृष्ठभागापासून खालचं जे काही तापमान असतं जे थंड तापमान आहे ते हळूहळू पूर्वेकडे सरकते ना. तुम्ही पाहू शकता का हळूहळू ते पूर्वेकडे सरकत असं वरतीसुद्धा येऊ लागले आणि ही एक चांगली गोष्ट आहे. ला निना येण्याचे हे संकेत आहेत. आणि जर आपण मॉडेल्सनुसार जरी पाहिलं तर पाहू शकता की साधारणतः एप्रिल मे जून म्हणजे साधारणतः एप्रिल मेमध्ये ही स्थिती न्यूट्रल होऊ शकते आणि मे जून जुलै जुलै जून जुलै ऑगस्ट जुलै ऑगस्ट सप्टेंबर या काळात आपण पाहू शकता की ला निना येण्याची शक्यता थोडीशी वाढते. हे झालं एक मॉडेल. अजून जर आपण पाहिलं तर या ठिकाणी दिसतंय की जून महिन्याच्या आसपास हे बी ओ एम म्हणजे ऑस्ट्रेलियाच्या हवामान खात्याचं मॉडेल आहे, त्यात असं दिसतंय की जूनच्या आसपास जी काही विविध मॉडेलचा जर आपण मीन काढला तर साधारणतः न्यूट्रल स्थिती राहण्याची शक्यता जूनमध्ये दिसते. तर दोन असे मॉडेल आहेत जे की असं दर्शवतात की ला निना येऊ शकतो, म्हणजे साधारणतः एन ओ एचा अपडेट आहे किंवा कॅन्सिसचं जे काही मॉडेल आहे ते दाखवते की साधारणतः जूनमध्ये आपल्याला हळूहळू ला निना येण्याची शक्यता दिसते. आणि कालच जी काही एक अपडेट आलेली आहे, ताजी अपडेट, ज्यामध्ये एन ओ एचं जे काय ऑफिशियल अपडेट असते तर त्यामध्ये असं कळवण्यात आलेलं आहे की ला निना येण्याची शक्यता थोडीशी वाढलेली आहे. पंचावन्न टक्के शक्यता झाली की जून जुलै ऑगस्ट या काळात ला निना येऊ शकतो. पण तुर्तास जानेवारी February March February March April या दरम्यान किंवा मार्च एप्रिल मेपर्यंत आपल्याला ह्या ठिकाणी लाल रंग वाढलेला दिसतोय. म्हणजेच काय तर अल निनो सक्रिय आहे पण त्याची तीव्रता हळूहळू कमी होऊ लागलेली आहे. एप्रिल मे जूनच्या दरम्यान ही स्थिती न्यूट्रल होईल आणि मग मे जून जुलै नंतर हळूहळू एल एल निनो जाऊन ला निना येण्याची शक्यता थोडीशी वाढते आणि जून जुलै ऑगस्टमध्ये पंचावन्न टक्के शक्यता आहे की आपल्याला या ठिकाणी ला निना येऊ म्हणजे येऊ शकतोय. जुलै August September, August September, October September, October November हळूहळू जसं आपण पुढे जाईल तसं ला निना येण्याची शक्यता ही अधिकाधिक वाढते.
बाकी याचा मान्सूनवरती चांगला प्रभाव होत असतो. मान्सूनचा प्राथमिक अंदाज किंवा पहिला अंदाज आहे तो साधारणतः आपण पंधरा फेब्रुवारी दरम्यान आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहोत. जर तो अंदाज पाहायचा असेल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि दर महिन्याच्या दुसऱ्या शुक्रवारी एन्सोची अपडेट जी काय आहे ती पाहण्यासाठी चॅनलला सुद्धा तुम्ही आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, कारण आतापर्यंत तुम्हाला तीव्र अल निनो, सुपर अल निनोची भीती घालण्यात आलेली आहे. मात्र ती स्थिती जाऊन हळूहळू ला निना येण्याची शक्यता आहे. मात्र उन्हाळा आपल्याला अजूनही नेहमीपेक्षा जास्त गरम पाहायला मिळणार आहे. उन्हाळ्यामध्ये मात्र आपल्याला कडक उन्हाळ्याचा सामना करावा लागणार आहे. या अपडेटमध्ये इतकंच. व्हिडिओ लाईक करा, शेअर करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.